कोथरूड परिसरातील महेश विद्यालय मराठी माध्यमाच्या शाळेत गुढीपाडव्याचे औचित्य साधत शैक्षणिक गुढी उभारण्यात आली होती. शालेय जीवनात ही गुढी वेगवेगळे संदेश घेऊन आली आहे. ध्येयनिश्चिती संदेश हा शालेय जीवनाचा पाया असून विविध मूल्यांच्या संवर्धनावर विद्यार्थ्यांचे शालेय जीवन उज्ज्वल होत असते. यामुळे विद्यालयात विविध शैक्षणिक संकल्पनांची शिकवण विद्यार्थ्यांना दिली जाते. या शैक्षणिक संकल्पाच्या गुढीची मिरवणूक विद्यालयापासून कुमार परिसर या भागात काढण्यात आली होती. चैतन्याची, मांगल्याची, पावित्र्याची ही गुढी ढोल ताशांच्या गजरात ब्रह्मध्वज घेऊन व विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या गुढ्यांसह दिमाखात निघाली होती. प्रभू श्रीरामाच्या जीवनावरील गाण्याच्या वादनाने संपूर्ण परिसर दुमदुमून गेला होता. परिसरातील सर्व विद्यार्थ्यांना शैक्षणिक संदेश देणारी ही गुढी सर्वांनाच आकर्षक वाटली. परिसरातील महिलांनी या शैक्षणिक संकल्पाच्या गुढीची पूजा केली. निसर्गप्रेम, सुरक्षितता, कृतिशीलता, काळजी, देशाबद्दल आदर, आंतरिक संवाद, स्वच्छता, उत्सुकता असे विविध मूल्ये विद्यार्थ्यांमध्ये रुजवण्यासाठी विविध उपक्रम शाळेत राबवले जातात.
नमस्कार, मी जान्हवी अजोतीकर. महेश विद्यालय मराठी माध्यमाच्या शाळेमध्ये आम्ही शैक्षणिक गुढी उभी केली होती. ही गुढी उभी करण्याचा संकल्प किंवा विद्यार्थ्यांना संदेश आम्ही ह्यातून काय देऊ, तर ही ज्ञानाची गुढी आहे. ज्ञानामध्ये विद्यार्थ्यांना सर्व धर्म सहिष्णुता, एकता, नैतिकता, आदर्शवाद, निसर्गप्रेम, त्यानंतर आपल्या पालकांबद्दलची आत्मीयता, हे आम्ही संदेश ह्या शैक्षणिक गुढीतून दिले. आणि ही शैक्षणिक गुढी ही ज्ञानाची व संकल्पनेची होती. आज विद्यालयातील 400 विद्यार्थ्यांना घेऊन आम्ही ह्या ज्ञानाची गुढी घेऊन एक रॅली काढली, एक मिरवणूक काढली. इथं पालकांचाही सहभाग खूप सुंदर असा होता आणि ढोल, ताशा, त्यानंतर लेझीम, पारंपरिक खेळाच्या माध्यमातून आम्ही ब्रह्मध्वज विद्यार्थ्यांनी नाचवले आणि ही शैक्षणिक गुढीची आम्ही मिरवणूक शाळेच्या परिसरातनं कुमार परिसरापर्यंत काढली. विद्यार्थ्यांनी रामनामाचा जप केला. सर्वप्रथम रामरक्षेचं पठण झालं. अशा पद्धतीने ही संकल्पाची गुढी आज शाळेमध्ये आम्ही उभी केली होती. धन्यवाद.
ही विविध संकल्पांची व जीवन मूल्यांची गुढी विद्यार्थ्यांच्या नवीन शैक्षणिक जीवनात उत्तुंग ध्येय गाठण्याचा संकल्प देणारी ठरली. या शैक्षणिक गुढीचे पूजन शाळा समितीचे अध्यक्ष माननीय सचिन मंत्री यांच्या हस्ते झाले. या कार्यक्रमाचे आयोजन व संकल्पना मुख्याध्यापिका जान्हवी अजोतीकर यांची होती.